नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत की हिवाळ्यामध्ये जे आपलं डोशाचं आणि इडलीचं बॅटर असतं ते फ्रगमेंट कसं लवकर करायचं किंवा आंबवायचं कसं लवकर. तर त्यासाठी आता मी वाटीच्या प्रमाणाने तुम्ही सांगणार आहे. तर मी इथे दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहे. तर मी इथे रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. तुम्हाला जे वाटले ते तांदूळ तुम्ही भिजत ठेवू शकता इडली किंवा डोसा करण्यासाठी. दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित धुवून आणि ते भिजत ठेवलेले आहे चार ते पाच तास. त्याच्यानंतर आता दोन वाट्या तांदळासाठी मी इथे एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. ती पण व्यवस्थित धुवून दोन ते तीन पाण्याने आपण चार ते पाच तास व्यवस्थित भिजून देणार आहोत. तर हिवाळ्याचं काय होतं, थंडी असल्यामुळे लवकर आंबत नाही पीठ, फ्रेगमेंट होत नाही. मग आपल्याला दोन ते तीन दिवस लागतात, कधी कधी दोन दिवस तर नक्कीच लागतात. तर यासाठी मी एक ट्रिक आणि टिप सांगणार आहे, ती वापरून तुम्ही एका रात्रीमध्ये आपण जसं उन्हाळ्यात करतो तसं हे आंबवणं शक्य होतं. तर आता हे तुम्ही बघू शकता की मी व्यवस्थित डाळ वगैरे धुवून घेतलेली आहे आणि ती आता आपण भिजत ठेवणार आहोत चार ते पाच तासासाठी. तर यामध्ये मेन म्हणजे जे उष्णता निर्माण करतं ते म्हणजे आपले जे मेथीदाणे असतात ते. तर छोटंसं स्पून मेथीदाणे आपण इथं टाकणार आहोत. त्यानंतर हे बघा, चार ते पाच तास मी हे व्यवस्थित भिजून दिलेलं आहे आणि आता मी हे दळायला घेत आहे. दोन्ही मिक्स दळायला घेऊ शकता किंवा वेगवेगळं दळून तुम्ही मिक्स पण करू शकता. तर पहिली ट्रिक यामध्ये काय करायचं आहे, जे पाणी आपण भिजायला ठेवलेलं आहे तेच थोडं थोडं पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि ते दळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला डोसाच बनवायचा असेल तर तुम्ही खूप बारीक पीठ दळून घ्यायचं आहे आणि जर तुम्हाला इडली दळायची असेल थोडंसं रवाळ ठेवायचं, त्याने छान असं टेक्स्चर येतं आणि मस्त अशी फुलते इडली. त्यानंतर दुसरी टीप काय आहे की हातानेच तुम्ही एका डायरेक्शनने हे दोन ते तीन मिनटं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे ते व्यवस्थित. आणि त्यानंतर लास्ट टीप, यामध्ये लवकर आंबवण्यासाठी मी इथे दोन काप जे आहे ते कांद्याचे घेतलेले आहे, जेणेकरून काय होतं की हे लवकर आंबतं कांद्याच्या याने. तर कांदा त्यामध्ये टाकून आणि झाकून रात्रभर ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता मी रात्रभर ठेवलेलं आणि व्यवस्थित फ्रगमेंट झाले आहे. तुम्ही नक्की करा हिवाळ्यामध्ये या ट्रिक्स वापरून लवकर जे आपलं डोसा इडलीचं पीठ आहे ते लवकर आंबवता येतं. आणि मला सांगा तुमचं नक्की एका दिवसात आंबलं की नाही या ट्रिक्स वापरून. बाय.